डोंगर कठोरा इथं सत्तावीस नोव्हेंबर हा बाल विवाह मुक्त भारत जागतिक दिन म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकारच्या परिपत्रकानुसार आधार बहुउद्देशीय संस्था अमळनेर व अच्युत धनाजी चौधरी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना बालविवाह संदर्भात कायद्याबद्दल माहिती देऊन प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमाला यावल तालुका बालविवाह मुक्त भारत कॉर्डिनेटर श्री अशोक तायडे, मुख्याध्यापक Shri Nitin Jhambare sir, Kuite sir, Chimankare sir, Shri Wadinkar sir, Shrimati Sonali Phegde, Shrimati Tadvi madam अशा सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या.
अडथळे येतात. म्हणून मी प्रतिज्ञा घेतो की मी बालविवाह विरुद्ध सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात, शेजारी व समाजात बालविवाह होणार नाही.